Good morning everyone. तर आज मी डायरेक्ट स्वयंपाक दाखवते, कारण की आज आमचे पप्पा सकाळ सकाळी लवकर गेलेत ना, त्यांचं काहीतरी काम आहे शाळेचं, तर त्यासाठी. सो आम्ही असा विचार केला की नाश्ता न करता डायरेक्ट जेवणच तयार करूया, म्हणजे पप्पा येऊपर्यंत आपलं जेवण तयार होते आणि जेवता येते. सो इथं सगळे तयारी केली आहे चॉपिंगची. कांदा, टोमॅटो, धनिया म्हणजे कोथिंबीर आणि कशाची भाजी आहे, पालक आहे I think, पालक आणि कढीपत्ता. आणि इथं आपण भाजी तयार करणार आहे मटकीची. इथं मम्मीनी राईस ठेवला आहे करायला, म्हणजे सगळी तयारी एकदम परफेक्ट झाली आहे. तर आपण याला फोडणी देऊयात. तर पहिल्यांदा आपण मटकी छान अशी भाजून घेऊया. इथं आपलं तेल गरम झालं आणि आता आपण यात मटकी टाकू. मटकी भाजून घेतली. आता याच्यामध्ये पहिल्यांदा लसूण टाकून त्याला चांगलं हे करायचं, भाजून घ्यायचं. आम्ही त्याला पूर्ण बारीक नाही करत, कारण की ते थोडं थोडं मोठं राहिलेलं छान म्हणजे वाटत नाही लागतं. त्याच्यानंतर कढीपत्ता, कांदा टाकू आता आपण. आपला कांदा मस्त भाजलाय, त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकायचं. थोडीशी कोथिंबीर पण टाकते मी. तर मी भाजी दाखवत होते तुम्हाला आणि अचानक आमच्या माझ्या म्हणजे आमच्या किचनच्या खिडकीतून मला काकी सोनू काकी परी दिसल्या आणि I am shock because आम्ही कालच सोनूला आणि आईला सोडून आलो. तर हे अनएक्सेप्टेड होतं की हे येतील.
उभा राहिला. अरे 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 अरे, हे मोबाईल कोण बघितले?
तर सकाळ सकाळी आले होते, काकांचं काहीतरी काम होतं, मग ते गेले काकींना सोडून. मग आमच्या पप्पांचा मग फोन आला की आपण नॉनव्हेज करूया. मग आम्ही नॉनव्हेज केलं आणि ही भाजी तशीच राहिली आणि माझी रेसिपी सांगायची पण तशीच राहिली, कारण की इतकी म्हणजे मज्जा वगैरे चालू होती आमची, त्यामुळे मी विसरूनच गेले की मी व्हिडिओ करते आणि तुम्हाला दाखवायचं या सगळ्या गोष्टी. सो ही भाजी आता तशीच राहणार होती, पण आमची मम्मी आणि सोनू नॉनव्हेज खात नाहीत ना, तर त्यांच्यासाठी झाली ही भाजी आणि आम्ही सगळ्यांनी मग नॉनव्हेज खाल्लं. आणि पप्पा येताना सोनूला पण घेऊन आले. आम्ही फक्त आईला मिस केलं because ती नव्हती आली, कारण की ती बोलली अगं दऊ दऊ नको, आणि आत्ता कसं पावसाचे दिवस चालू आहेत, थंडी पण असते ना, तर ती म्हटली नको मला आधीच खोकला झाला आहे. सो त्यामुळं आईला तेवढं मिस केलं नाही तर आम्ही खूप एन्जॉय केलं आणि दिवस कसा गेला कळाला नाही. मग त्यांनी सगळं खाऊन वगैरे नऊ वाजता गेले आणि आता पुढं बघा आमची मज्जा.
चौथी पण काय पाहिजे तुम्हाला? वाचन आलं पाहिजे. हा, इंग्रजीतलं जर एबीसीडी एका दुसरा शब्द म्हणजे दहावी शब्द आलं पाहिजे. एवढंच अपेक्षा असते, जास्त अपेक्षा नसते. तेवढं पोरं आमची इतकी परफेक्ट असते ती. ए आणि त्यात काय होतं ते त्यांच्यात सगळ्यात
पेपरला जायचं.
हा
पेपर म्हणजे आता इकडं ही पेपर सोडवायला लागले, त्यांच्यासोबत थांबायचं, इकडं थांबायचं.
काय पेपर
सोनू, आम्ही एकदा त्यांच्या शाळेत गेलो होतो आणि आम्ही शिकवत होतो. आम्ही
शिकवायला लागलं, बाजूला मारायला लागली त्या.
आम्ही मारायला लागलो आणि मी तेव्हा किती तिसरीला काहीतरी होती आणि चौथीच्या वर्गाला शिकवायला गेली.
तिसरीला होत शिकवायला गेली.
मग विचार की
काय शिकवलं?
असंच काहीतरी, पण मी होतो, दादा होतो आणि अजून दोघ जण होती. काकांनी आम्हाला हाकलून काढलं.
हम्म, चला मग.
नाही, आम्ही ते काकांच्या शाळेत गेलतो, मग काकांनी आम्हाला पप्पांच्या शाळेत पाठवलं.
नाही, चौथीच्या ऐकी चौथीच्या वर्गाला काय शिकवलं? ही शिका म्हटलं का आम्हाला शिकवा म्हटलं.
<laughs> नाही ग, इकडं बारावीत मी पहिल्यांदा गेलते बा कॉलेजला, तेव्हा मी हिच्यासोबत बसले होते, ज्ञानेश्वरी सोबत.
हं.
आणि मग ती कोणतरी खांडेकर कोणतरी होतं.
हम्म, खांडेकरांच्या.
हा, मग ती म्हटली, म्हणजे असं बोलणं चालू होतं ना, मग ज्ञानेश्वरी म्हणली हिचे पप्पा शिक्षक. म्हणलं, काय नाव आहे? बाबर. बाबर गुरुजींची मुलगी आहे का?
हं.
म्हणलं हा. अगं ते आम्हाला शिकवायला होते असं म्हणलं.
हम्म, खांडेकर. हम्म.
मराठी शाळा एक नंबर, पण आम्हाला कधी नेलंच नाही पप्पांनी मराठी शाळेत. <laughs> आता बोला.
दोन टायमाचा स्वयंपाक लावते साक्षी.
साक्षी नाही इथं.
साक्षीची मम्मी दोन टायमाचा स्वयंपाक लावते मला.
काय झालं मग घर?
सकाळी भाकरी करायला लावते, संध्याकाळी चपाती.
काय झालं मग? घर काय दुसऱ्याच आहे, आपलंच आहे ना?
होय की बा, आपलं आपलं म्हणून सगळं करत.
बारक आहे, करायलाच पाहिजे. मोठ्याने सगळ्यांना सांभाळून घ्यायचं, बारक्याने सगळी कामं करायची.
नाही, मोठ्याने आशीर्वाद, बारक्यांना काम.
तेच म्हणलं की मोठ्याने सगळ्यांना सांभाळून घ्यायचं, बारक्याने कामं करायची.
इथं मम्मीने चहा केला सगळ्यांसाठी.
चहा केलाय ना?
कोणी केलाय मग चहा?
मीच केलाय की.
सगळ्यात महत्वाचं
हा,
मम्मीने केली ग.
चहा.
हा? आई पाहिजे होती ग.
आई पाहिजे होती, आईला मिस कर.
अगं आईला चल म्हणले होते की मी संध्याकाळी माघारी यायचंच आहे कुठं आपल्याला तर.
सोनू, काय चाललं इथं?
काय नाही.
दाखव जरा.
बरे मॅडम.
साई खाणं चालू आहे, साई लवर.
है ना?
हा.
आणि सोनू तो तर काल गेली होती, आता इथं कशी काय आहे?
काय? हा हा. सरप्राईज द्यायला.
मग काय, सोनू तर गेली होती, माझ्या लक्षातच नाही आलं, है ना?
सकाळच सरप्राईज झाली का कसं?
सकाळी मी सरप्राईज झाली, तू कशी काय आली नाही? रुसूबाई रुसल्या होत्या, मग आमच्या पप्पांनी जाऊन आणलं पप, है ना सोनू?
मी रुसली नव्हती. पप्पा म्हणले चल चल तर चल, मी काय तयारच होती. आजीला म्हणलं.
मी सांगितलं होतं पप्पांना येताना सोनूला घेऊन या म्हणून. विचार पप्पांना, विचार की पप्पांना.
हा.
घाला
ते पहिलं चालू करून द्या.
काय गॅस.
हां.
आता आमचा रस्सा रेडी आहे आणि व्हेजिटेरियन लोक खाऊ दे वांग.
वांग वांग खा वांग.
एवढा काय पसारा केलाय म्हणतील सगळे.
मग काय,
काय ते तुम्हीच केलंय, माझं काय सुद्धा नाही आहे.
काय नाही, नॉनव्हेज आहे.
हे मी खाणार आहे.
ते आमचं आहे, एव- एवढा पसारा ह्यांचा आहे, हे आपला पसारा इथला सुटसुटीत, अगदी सुटसुटीत. हे राहू दे वरतीच कांदा
जाऊ द्या, माणसं आहेत म्हणून पसारा
रस्सा
होणारच तेवढं.
मग काय. आणि आमच्या माणसाचाच पसारा तर आमच्या
जास्त घट नाही आहे ना?
नाही नाही, बरोबर आहे.
थोडं मग
आपण एकदम मळ्यात करू मटण ना.
मळ्यात नक्की शंभर टक्के.
हम्म.
एकदा बापू म्हणायचं तुमच्या घरात सण असल्यासारखं वाटतं.
म्हणते ते आणि त्यांना कौतुक कौतुक वाटते, कौतुक पण वाटते.
आणि कसं आपण सगळे हसत खेळत असतो ना. हा.
वांग सारखं वांगच होते मम्मी व्हिडिओत. किती दोनदा वांग झाले आई आल्यावर एकदा.
मग आता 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 शॉर्ट मध्ये काय करायचं सांग मला तू. हा, सकाळी आम्ही मटकीच्या आमटीची भाजी केली.
काय झाली त्याची?
भाजी बनवली.
काय नाही, सुकी करून ठेवली.
दोघीच खाणार आणि त्याला काय करायचं मग?
संपवले संपवले, काळजी करू नको तू.
संपवली. संपवली म्हणजे चाटून पुसून खाल्लंय पातीलं.
तेच आहे.
खाल्ल्या खाल्ल्या.
हा, दोघीच होता.
होय, दोघीच होता आणि तुम्ही.
त्याचा तुला हात तुझा हात लागला होता ना त्याला, त्यामुळे टेस्ट झालती.
मग काय, त्या दिवशी वांग्याची भाजी पण कमी पडली काकी.
कुठली तर त्या दिवशी हा.
हा, सोनूपरी आलते त्या दिवशी.
मी तरी म्हणाले मी मटण कसं काय दिलंय आईला.
अचानक अचानक आले ना. पप्पा बाहेर गेले.
पप्पा बाहेर गेलेत.
तू पडली काय माझ्या पायात?
मग
Bye bye Sonu, bye bye
bye अजून दुसऱ्यांदा.
bye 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 bye
लय होतं यायला लागलंय ग.
नाही बाबा, आमचं उत येत नाही, आमचं असंच असतंय.
तू नाही येत आमचं तेच आहे.
तुमचं आणून द्या गाडी.
सर्व्हिसिंग ती चांगलं करते ते.
हा, चांगलं करतोय. चला बाय.
bye bye, tata, bye bye. मस्त पान आणले सत्यमने आमच्या, मसाले पान.
ते कसं दिसतंय? रांदा दिसतंय बाकी.
रांदा नाहीये रे, त्याच्यावरती स्टफिंग केल्यामुळे तर हे असं आहे. बघा, आमच्या सत्यमच्या फरमाईशने मी तुम्हाला असं करून दाखवते. बघ किती छान दिसते.
असे दोन दोन आहेत ना, त्यामुळे ते तसं दिसतं. आणि वरून त्यांनी असं खोबऱ्याचा किस टाकलाय ना.
पैसे.
What? <laughs> No no no, <laughs> असं तू बहिणीला पैसे विचारतोय सत्य?
मग
ऐसा नहीं करने का भाई. अकेला है तू, हम तीनों में अकेला है तो हम तीनों को संभालना पड़ेगा आपको, ठीक है?
खाने का पहले पहले पैसे देने का फिर. नसते.
ऐसा ही होता है. ओके गाईज, आणि आम्ही आता पान खातो मस्त. तर आजचा दिवस आमचा कसा गेला मला खरंच कळलं नाही आहे गप्पा मारण्यात, त्यामुळं माझा हा व्हिडिओ पण I think खूप छोटा झाला आहे. तर अचानक काकी ते आले, म्हणजे आम्हाला असं वाटलं पण नव्हतं, कारण की आम्ही आदल्या दिवशी, काल नाही परवा दिवशी सोनूपरीला सोडून आलो. सो ते आज आले होते आणि आजचा दिवस खूप छान गेला. नॉनव्हेज केलं होतं आम्ही सगळ्यांनी आणि खूप छान खाल्लं सगळ्यांनी एकत्र येऊन, खूप गप्पा मारल्या. फक्त आम्ही आईला मिस केलं. आईला ये बोलले तर नाही आली आणि तिला सर्दी पण झाल्या, त्यामुळे दवदव पण सहन नाही होत. त्यामुळं काकी बोलली नाही जास्त हे केलं, फोर्स केला, कारण की आजारी पण आहे, थोडीशी सर्दी झाली तिला. आणि खूप छान वाटलं आज. आणि कसा दिवस गेला खरंच मला कळालं नाही. आणि जेव्हा आपण सगळे एकत्र येतो तेव्हा खरंच खूप मजा येते. आणि आम्ही जेव्हा पण यात्रेला वगैरे जातो गावाकडे तेव्हा पण खूप मजा येते. ॲक्च्युली मी जास्त काकीच्या व्लॉगमध्ये बोलत नव्हते, because एक म्हणजे असं आत्ता पण मला त्यांचं त्यांनी कॅमेरा ऑन केला की मला माहीत नाही, मी बंदच होते, मला काही सुचत नाही बोलायला. तर छान होता. आणि जर तुम्हाला हा पण व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कॉमेंट करा आणि मला नक्की सांगा कसा झाला. तुम्ही कॉमेंट खूप छान छान करता, I like it. आणि मला असं ॲप्रिशिएशन खूप आवडतं. मला स्वतःचं कौतुक करा म्हणजे करून घ्यायला दुसऱ्यांकडून पण खूप आवडतं आणि तुम्ही करताय. So thank you so much, bye, good night.